Hello friends, Anu Trend मराठीमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत आहे. यावर्षी कुठले रंग ट्रेंडमध्ये आहेत, साड्या कुठल्या रंगाच्या ट्रेंडिंग आहेत ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आज कुठल्याही लाल, पिवळ्या, हिरव्या साड्यांबद्दल मी बोलणार नाही आहे. खूप छान असे रंग ह्यावर्षी ट्रेंडमध्ये आहेत त्याबद्दल मी आज बोलणार आहे. तर तुमच्या लाल, पिवळ्या, हिरव्या साड्या कुठेतरी तुम्ही पॅक करून ठेवून द्या, कारण त्यांची 2026मध्ये फॅशन नाहीच आहे. खूप सुंदर आणि वेगळे रंग ह्यावर्षी फॅशनमध्ये आहेत. तर चला, पहिला रंग कोणता आहे? तर पहिला रंग आहे mint green. तर 2026मधला जो फॅशनमध्ये, जो ट्रेंडमध्ये कलर आहे साडीचा, तो आहे mint green. मग तुम्ही कुर्ती किंवा मग साडी काहीही तुम्ही त्या रंगाचं घेऊ शकतात, पण हा रंग खूप ट्रेंडमध्ये आहे. अगदी सोबर आणि खूप छान सुंदर प्रत्येक टोनवर, कलर टोनवर दिसणारा, म्हणजे तुम्ही सावळे असाल, गोरे असाल, सगळ्यांवर तो कलर छान दिसेल. सेकंड आहे पर्पल कलर. पर्पल रंगाची साडी ह्या वर्षी खूप ट्रेंडमध्ये आहेत. हा रंग देखील खूप सुंदर आणि एक रॉयल लुक देणारा आहे. तर तुम्ही जर नवीन साडी घेत असाल तर एक पर्पल साडी नक्कीच घ्या, तुमच्या वॉर्डरोबमध्ये घेऊन ठेवा. यावर्षी कुठल्याही फंक्शनला तुम्ही ती नेसू शकतात. तिसरा रंग आहे गोल्डन रंग. गोल्डन रंग हा देखील ह्यावर्षी खूप ट्रेंडमध्ये आहे. हा मागच्या वर्षी देखील ट्रेंडमध्ये होता, यावर्षी देखील याचा ट्रेंड अजिबात कमी झाला नाही आहे. तर तुमच्याकडे अजूनही गोल्डन साडी नसेल तर तुम्ही यावर्षी तरी नक्कीच एक गोल्डन रंगाची साडी नक्कीच घ्या आणि एखाद्या सुंदर संध्याकाळच्या फंक्शनला ही साडी वेअर करा. खूप तुमचा सुंदर असा रॉयल लुक याच्याने निखरून येईल. आणि हा रंग देखील कुठल्याही कलर टोनला, सावळे असाल, गोरे असाल, कुठल्याही कलर टोनला छान दिसणार आहे. पुढचा रंग आहे लेव्हेंडर कलर. तर हा रंग खूप अगदी सिंपल, सोबर आणि खूप सौम्य कलर आहे. लाईट कलर आहे, पण यावर प्रत्येक वर्क छान उठून दिसतो. मग तो प्रिंटेड असेल किंवा मग प्लेन असेल किंवा काठापदराची कांजीवरम असेल किंवा मग त्यावर डायमंड वर्क असेल, कुठलंही वर्क असेल तरी लेव्हेंडर कलर प्रत्येक टोनवर, म्हणजे सावळ्या किंवा गोऱ्या रंगावर किंवा काळ्या रंगावर देखील हा कलर खूप छान दिसतो आणि खूप सुंदर असा लुक आपला निखरून येतो. तर हा रंग देखील तुम्ही नक्की तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करा ह्या वर्षीसाठी. नेक्स्ट आहे ब्ल्यू कलर. तर ब्ल्यू रंगाची साडी नसेल तर नक्कीच यावर्षी तुम्ही एक तरी ब्ल्यू रंगाची साडी नक्कीच घ्या, कारण ब्ल्यू रंग देखील खूप ट्रेंडमध्ये आहे यावर्षी. याने देखील एक सुंदर तुमचा पार्टीवेअर लुक तयार होतो. मग डेला असो किंवा नाईटला, एखाद्या पार्टी फंक्शनला किंवा लग्न समारंभामध्ये तुम्ही हा जर रंग तुम्ही वेअर करून जाणार, ह्या रंगाची साडी वेअर करून जाणार तर अगदी हटके आणि अगदी रॉयल तुमची पर्सनॅलिटी उठून दिसेल. तर असं सुंदर कलर तुम्ही वॉर्डरोबमध्ये नक्कीच ॲड करा. त्यानंतर आहे पीच कलर. पीच कलर देखील ह्या वर्षी खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. मग तुम्ही तो कुठलीही डिझाईनची साडी तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी सिंपल नाजूक बॉर्डरची प्लेन साडी देखील तुम्ही पीच कलरमध्ये वेअर करू शकतात. हा थोडासा डार्क किंवा लाईट दोन्ही टोनमध्ये खूप छान दिसेल आणि हा कलर देखील प्रत्येक कलर टोनला, प्रत्येक स्किन टोनला खूप छान दिसणार आहे. तर तुम्ही पीच कलरची साडी तुमच्याकडे जर नसेलच आतापर्यंत तर एक तरी साडी तुमच्याकडे ही असायलाच पाहिजे. त्यानंतर एक सगळ्यांचा फेवरेट आणि ह्या सगळ्यांच्या वॉर्डरोबमध्ये असतोच, नवीन घेण्याची गरज नाही असा हा रंग आहे, अशा ह्या रंगाची साडी आहे, ती म्हणजे ब्लॅक साडी. ब्लॅक साडी देखील प्रत्येक कलरवर छान दिसते, स्किन टोनवर छान दिसते आणि ही साडी सगळ्यांकडे असतेच असते, एक तरी असते. तर ह्या वर्षी तुमची ही ठेवलेली ब्लॅक साडी आता बाहेर काढा आणि ती नेसायला घ्या. तर ब्लॅक साडीचा देखील खूप छान असा ट्रेंड आहे ह्या वर्षी आणि सुंदर सुंदर डिझायनर ब्लॅक साड्या देखील आता निघाल्या आहेत. त्यापैकी एक तुम्ही घेऊ शकतात किंवा तुमची ठेवणीतली एखादी ब्लॅक साडी तुम्ही नक्कीच काढू शकता. तर फ्रेंड्स, 2026च्या ह्या साड्या तुम्हाला आज मी सांगितल्या आहेत. नक्कीच यातली एखादी साडी नसेल तर तुम्ही ती खरेदी करू शकतात आणि 2026 एखाद्या फंक्शन किंवा पार्टीमध्ये तुम्ही ते वेअर करू शकतात. तर कशा वाटल्या ह्या 2026च्या कलरबाबत मी दिलेली माहिती? आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला Anu Trend मराठीला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा.